बघा, तुम्हाला नक्कीच आनंद मिळेल आणि खूप फोटोशूट करायला सुद्धा खूप मस्त प्लेस आहे हा. तर कधी जर आले तर नक्कीच एकदा या प्लेसला भेट द्या. सो चला, thank you. बस छोटंसं प्लेस आहे अच्छा आणि छोटंसं व्हिडिओ. तर आता रजा घेतोय आपली आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.